सोलापूर झेडपी शाळांची यंदा वाढली पटसंख्या. चालू शैक्षणिक वर्षात जिल्ह्यातील 31,644 इतक्या दाखलपात्र विद्यार्थ्यांपैकी 30,255 विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीत प्रवेश घेतला आहे. सीईओ मनीषा आवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुणवत्तेच्या बळावर शिक्षकांनी गतवर्षीच्या तुलनेत यंदा जिल्हा परिषदेच्या शाळांमधील पटसंख्या वाढवली आहे. जिल्ह्यात मराठी, उर्दू व कन्नड माध्यमांच्या 2777 शाळा आहेत. 2024-25 या शैक्षणिक वर्षात प्रत्येक शाळेस 10% पट वाढवण्याचे उद्दिष्ट दिले आहे. त्यानुसार चालू शैक्षणिक वर्षात 8 जुलै अखेर 30,255 विद्यार्थ्यांनी इयत्ता पहिलीसाठी प्रवेश घेतला आहे. यात सांगोला, पंढरपूर, मोहोळ, माळशिरस तालुक्यात चांगली कामगिरी झाली आहे. दरम्यान जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाने गुढीपाडवा पट वाढवा हे अभियान राबवले होते. प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत 10 विद्यार्थ्यांची संख्या वाढवण्याचेही उद्दिष्ट देण्यात आले होते. कारण 2022-23 मध्ये जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या 1,97,631 वरून 2023-24 मध्ये 1,90,088 इतकी झाली होती. आता शाळाबाह्य मुलांच्या शोधासाठीही अभियान राबवण्यात येत आहे. पटसंख्या वाढ व शाळाबाह्य मुलांच्या शोध अभियानानंतर पटसंख्येत आणखी वाढ होईल असा विश्वास शिक्षण विभागाने व्यक्त केला आहे.